श्री स्वामी समर्थ महाराजांचा लिखित नामजप कसा करायचा किंवा ते नामजप आपण लिहिल्यावर त्या वहीचं काय करायचं. लिखित नामजपाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ जयंतीपर्यंत आपल्याला लिखित नामजप करायचा आहे. तर ही अकरा दिवसाची सेवा तुम्ही करू शकता एकवीस ते एकतीस मार्चपर्यंत. बघा, सगळ्या सेवा स्वामींच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच प्रभावी पण आहेत. प्रत्येक सेवेचं वेगवेगळं महत्त्व आहे आणि प्रत्येक सेवा वेगवेगळी करायची असते. आपण ही नामजपाची जी सेवा आहे ती आपण जी माळ हातात घेतो त्या माळ हातात करून महाराजांचं नामस्मरण करतो त्यापेक्षाही जास्त पटीनं आपण लिखित नामजप जर केलं तर त्याचं फळ आपल्याला लाखो पटीनं भेटत असतं. त्यासाठी लिखित नामजप कसं करायचं, स्वामी समर्थ महाराजांची जयंती येत आहे तोपर्यंत करू शकता किंवा त्याच्यानंतरही तुम्ही ही सेवा करू शकता. आता ही सेवा करायची कशी, तुम्ही दिवसभरातून कशीही करू शकता, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आपण आपल्या घरातली कामं आवरून, आपल्या मुलाबाळांचं आवरून, घरातली सगळी व्यक्ती आपापल्या कामाला गेल्यावर आपल्याला जेव्हा शांततेत एखादा वेळ मिळते दिवसभरातून, दुपारची वेळ, सायंकाळची वेळ, कधीही, त्यावेळी तुम्ही हे नामजप करायला तुम्ही बसायचं. बघा, आपण जेव्हा ही नामजप करतो तेव्हा तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये त्याची एक वही मिळून जाते. त्याच्यामध्ये एकशे आठ पानांचा नामजप लिह लिहिण्याची संख्या असते किंवा तुमच्याकडे तुम्हाला नाही मिळाली किंवा तुम्हाला तुम्ही एखाद्या साध्या वहीवर सुद्धा कोऱ्या लिहू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही एक व्यवस्थित बॉक्स करायचे. आपण कोणत्याही देवांचं नामजप लिहू शकतो. तर आपल्याला स्वामी जयंतीपर्यंत महाराजांचं नामजप लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ ह्या हा नाव जितक्या बॉक्समध्ये बसेल ते तेवढा बॉक्स तयार करायचा आणि तसे ते तयार करून व्यवस्थित एका अक्षरात एकाच ओळीमध्ये ते नामजप लिहायचं आहे. अक्षर मागं पुढे पण नाही झालं पाहिजे, दिसायला पण छान दिसलं पाहिजे. आणि आपण जेव्हा लिहितो त्यावेळेस जर तुमच्याकडून एखाद्या अक्षर चुकला तर तो मिटवायचा नाही आहे. आपण काय करतो की अक्षर लिहिते वेळेस चुकला की आपण त्याच्यावर लगेच त्याला खोडतो, तसं करायचं नाही आहे. चुकला तसाच राहू द्यायचा आणि परत दुसरं नाव लिहायचं, असं नामजप लिहायचं. नामजप लिहिते वेळेस घाई गडबड कधीही करायची नाही आहे, एकदम शांततेत लिहायचा. त्याच्यानंतर एका अक्षरामध्ये लिहायचा. लिहिते वेळेस लाल शाईने लिहायचा. लाल शाईने काय होतं की हे प्रेमाचं प्रतीक आहेच, पण त्याचबरोबर आपलं एकाग्रता करण्यासाठी ही लाल शाई अत्यंत महत्त्वाची असते, त्यासाठी लाल शाईनंच लिहायचा. त्याच्यानंतर संकल्प करू शकता की तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत किती लिहायचं आहे.
एक एक हजार एक, अकरा हजार, एकवीस हजार म्हणजे कसा लिहायचा आहे त्यानुसार तुम्ही संख्या ठरवायची आणि दिवसानुसार त्याचं कॅल्क्युलेशन काढून दिवसा एका दिवसामध्ये आपल्याला किती लिहायचं आहे त्याचं कॅल्क्युलेशन काढून तुम्ही दिवसभरात तेवढं नामजप तुमचं पूर्ण करायचं आहे. दिवसभरात ते जितकी तुमची कॅल्क्युलेशन आले तितक्याच तितकंच तुम्ही लिहायचं स्वामी जयंतीपर्यंत. जर जयंतीपर्यंत लिहिणं नाही झालं तर स्वामींची त्या दिवशी माफी मागायची आणि परत ते कंटिन्यू करून त्याच्यानंतर आपण पूर्ण आपले जे काही आपण संकल्प केला आहे ती सेवा कंप कंप्लीट करायची. संकल्प करते वेळेस तुम्ही तुमच्या तुम्हाला जितकं लिहितं होईल लिहिणं होईल तितकाच संकल्प तुम्ही करायचा, जेणेकरून स्वामी जयंतीपर्यंत तुमचा पूर्ण नामजप लिहिणं होईल. त्याच्यानंतर आता हे लिहिल्यावर ती वही करायची काय? आता आपण जेव्हा हे नामजप लिहितो त्यावेळेस तुम्ही एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये ती वही दे देऊ शकता किंवा एखाद्या मंदिराचं बांधकाम चालू असेल किंवा चालू करायचं असेल तिथं ती वही देऊ शकता, जेणेकरून पायाभरणीला ते वही तिथे ठेवली जाते. त्यासाठी पण तुम्ही हे नामजपाची वही तिथे देऊ शकता किंवा असं नामजपाची वही आपल्याला किंवा तुम्ही तुमच्या जवळ पण ही वही ठेवू शकता, कारण ही आपल्या स्वामी सेवेची जमापुंजी आहे आणि ती आपण आपल्याला नेहमीच कामी येणार आहे. त्यासाठी आपण आपल्या जिथे तुम्ही ग्रंथ ठेवता तिथे ती व्यवस्थित ठेवून द्यायची, जेणेकरून तिला धूळ वगैरे बसली नाही पाहिजे. अशी ही नामजपाची वही तुम्ही तुमच्या घरी स्वामी समर्थ महाराजांचा करू शकता स्वामी जयंतीपर्यंत. आपण जेव्हा नामजप करतो त्याचे फायदे आपल्याला काय होतात बघा. नामजप करतो तेव्हा महाराजांचं नामजप करते वेळेस लिहिते वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे नाव आहे ते आपण आपल्या तोंडातून सुद्धा त्यांचं नामस्मरण करायचं. लिहिते वेळेस स्पष्ट अक्षरात लिहायचं, लाल शाईने लिहायचं. महाराजांचं नामजप कर लिहिते वेळेस आपली एकरा एकाग्रता त्याच्यामध्ये ठेवायची. आपण जेव्हा माळ घेतो त्यावेळेस आपले आपण ना स्वामी समर्थ महाराजांचं नुसतं नाव घेत असतो, पण नामजप लिहिते वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करून आपण ते लिहितो. त्याच्यामुळे त्या देवांच्या त्या इष्टदेवतेंची जी काही शक्ती आहे, प्रभाव आहे तो आपल्यावर जास्त पडत असतो, म्हणजे कृपा आपल्यावर आपल्यावर जास्त होत असते. त्यासाठी हे नामजप आपल्याला करायचं आहे महाराजांच्या जयंतीपर्यंत आणि त्यांची अखंड कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. आपण हे नामजप आपलं आपण कशासाठी करू श करू श कोणत्या इच्छेसाठी करू शकतो बघा. मनातील कोणतीही इच्छा असो ती पूर्ण करण्यासाठी आपण नामजपाचं सेवा करू शकतो, कारण प्रत्येक सेवेचं वेगवेगळं महत्त्व असतं. आपल्या आयुष्यातले संकट आहेत ते सुद्धा वेगवेगळे असतात.
कारण कोणती सेवा कोणत्या संकटाला आपल्याला काम येईल आपल्याला सांगता येत नसतं. त्याच्यामुळे सेवेचा जो काही बँक बॅलन्स आहे तो एकदम आपल्याला भरपूर करून ठेवायचा आहे, जेणेकरून पुढचे जे येणारे संकट आहेत त्याच्यावर आपल्याला मात करता येईल किंवा ते संकट महाराज आपल्यापर्यंत येऊसुद्धा देणार नाही. कारण आपली जमापुंजी आहे सेवेची, ती आपल्याला त्यावेळेस कामी येत असते. स्वामी महाराज आपल्याला त्या संकटांपासून दूर ठेवत असतात, त्या संकटांची आपल्याला झळ पण लागू देत नाही. त्यासाठी स्वामी समर्थांची जितकी सेवा आपण करू तितकी आपल्या भविष्यासाठी ती चांगली असते. त्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत जितकी सेवा करता येईल तितकी करा. महाराजांचा जप करा, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण, लिखित नामस्मरण करा, स्वामी चरित्र सारामृतचे पारायण आपण करू शकतो. त्याच्यानंतर तारक मंत्राची सेवा आहे, आरती आहे. तुम्हाला जी काही सेवा करता येईल स्वामी समर्थ जयंतीपर्यंत ती सेवा तुम्ही करा. कारण आपण जर आपल्या गुरूंची सेवा केली तर गुरूंचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर हे लिखित नामजप आपण अशा प्रकारे करायचं आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.